नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गळा रुंदी डीप नेकनुसार पाहणार आहे आणि डीप नेक आपला कसा तयार करायचा हे पाहायचं आहे. तर पहा, गळा रुंदी आपल्याला डीप नेकमध्ये एकदम कमी ठेवायची आहे, जेणेकरून आपले जे शोल्डर आहेत ते उतरले नाही पाहिजे. तर सुरुवातीला आपण या इथे हा पेपर पॅटर्न घेतलेला आहे. पहा, हा छत्तीस साईजचा आहे. तर तुम्हाला मी या इथे दाखवते. पहा, तर नऊ इंच छातीचा चौथा भाग येतो आणि त्याच्या पुढे हे आपलं दीड इंच शिलाई मार्जिन आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण याचं कटिंग पाहिलेलं आहे. तर सुरुवातीला डीप नेक कसा तयार करायचा हे पाहूया. तर या इथे आपण गळा रुंदी सव्वा दोन इंच घ्यायची आहे. डीप आहे, अडीच इंच घेऊ नका. जर सव्वा दोन इंच घेऊनही जर तुमचा खूप ब्रॉड असेल एकदम तर तुम्ही या इथे दोन इंच गळा रुंदी घेतली तरी चालेल. तर या इथे मी सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आता या इथे पहा, दहा इंच गळा असेल तर आपण साडे दहा इंचावरती मार्किंग करत असतो नेहमी. आता इथे मात्र तुम्ही बॉ ब्रॉड करू शकता. इथे तुम्ही जर नॉर्मल घेत असाल तर अडीच इंच घ्या, नाहीतर पावणे तीन इंचापर्यंत तुम्ही या इथे हा गळा ब्रॉड करायचा आहे. जेव्हा या इथे गळा रुंदी सव्वा दोन असेल तेव्हा तुम्ही या इथे अडीच ते पावणे तीन इंचापर्यंत खालच्या साईडला ब्रॉड करू शकता. आणि या इथे आपण एक बॉक्स तयार घेऊ करून घेऊ. पहा, या पद्धतीने बॉक्स तयार केल्यानंतर इथे पाऊण ते एक इंच आपल्याला घ्यायचं आहे. तर या इथे मी पाऊण इंच घेते. पहा, इथून असं अंतर हे पाऊण इंच मी घेतलं. आता इथे पहा, या पद्धतीने आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही जेव्हा गळ्याला आकार देता तेव्हा गळ्याचा आकार खूप छान येतो. पहा, तर हा झाला आपला डीप नेक. जर तुम्हाला याच्यापेक्षाही ब्रॉड जर गळा हवा असेल, पहा इथे साडेतीन इंच, तर काय करायचं आहे, इथे गळा रुंदी आपल्याला कमी करायची आहे. इथे दोनच इंच घ्यायचं आहे. या पद्धतीने हा अशा पद्धतीने तयार करायचा. आणि परत आपल्याला इथून पाऊण इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने गळा तयार करायचा आहे. म्हणजे काय होईल, जेव्हा तुम्ही एकदम ब्रॉड असा गळा घ्याल तेव्हा हा पसरला जाणार असा. इथे टक्स टक्स दिल्यानंतर इथे जेव्हा टक्स द्याल तेव्हा हा गळा असा पसरणार. त्यासाठी काय करायचं आहे, शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. आणि जेव्हा नॉर्मली तुम्ही अडीच पावणे तीनपर्यंत घ्याल त्यावेळेस सव्वा दोन इंच या इथे तुम्ही गळ्याची रुंदी वापरले तरी चालेल. सर्व साईजमध्ये असं करायचं आहे. तर मी तुम्हाला इथे अडीच ते पावणे तीन इंच तुम्ही जेव्हा ब्रॉड घेता त्यानुसार मी तुम्हाला चार्ट दाखवणार आहे, जेणेकरून आपलं शोल्डर जे आहे ते अजिबात उतरलं नाही पाहिजे. तर तुम्हाला या इथे समजलंच असेल आपला हा जो डीप नेक आहे तो कसा तयार करायचा, या इथे मी अगदी सविस्तर असं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पहा, अठ्ठावीस आणि तीस साईजमध्ये गळ्याची रुंदी पावणे दोन इंच घ्यायची आहे. तर या इथे पहा पावणे दोन इंच. बत्तीस चौतीसमध्ये गळ्याची रुंदी दोन इंच घ्यायची आहे. तर या इथे गळ्याची रुंदी पहा ही अठ्ठावीस आणि तीसमध्ये तुम्ही या इथे पावणे दोन इंचच गळा रुंदी घ्यायची आहे, कारण शोल्डर ही छोटं असणार आहे. आणि बत्तीस आणि चौतीसमध्ये तुम्ही ही गळ्याची रुंदी जी आहे ती दोन इंच घ्यायची आहे. छत्तीस अडतीसमध्ये तुम्ही सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घ्या, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसेल. आणि इथून पुढे म्हणजे चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस याच्या पुढे पहा अडीच इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर एवढा जर या इथे पहा हा खूप ब्रॉड केला तुम्ही तर मात्र इथे सव्वा दोन घ्यायचं आहे आणि ह्या साईजमध्ये दोन इंच घ्यायचं. जेव्हा तुम्ही साडेतीन पावणे चारपर्यंत तुम्ही जेव्हा ब्रॉड कराल त्यावेळेस दोन इंचच घ्यायचं आहे. आणि पहा ह्या ह्या एकदम छोट्या साईज आहेत, यामध्ये जास्त ब्रॉड करून चालत नाही, शक्यतो अडीच इंचापर्यंतच ब्रॉड करायचं. त्याच्यापेक्षा जास्त ब्रॉड केला तर एकदम म जो पाठीचा भाग आहे तो खुला होतो. तर तर या इथे मी तुम्हाला या पद्धतीने गळ्याची रुंदी जी आहे ती मी सांगितली. तर हा मी छोटासाच व्हिडिओ तयार केलेला आहे गळा रुंदीवरती आणि मुंड्याचाही मी याच्या आधी शेअर केलेला आहे. आणि तुम्ही पहा या पद्धतीने नोट्स तयार करून ठे ठेवत जावा, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर इथे पहा कटोरीचा मी चार्ट केलेला आहे. इथे कटोरी ती किती किती इंचाने वाढवायची, टक्सची उंची किती घ्यायची, परत इथे डीप नेक चार्ट आहे, इथे बोट नेक चार्ट आहे पहा.
बरीच मी अशी मापे जी आहेत ती लिहून ठेवते. तर इथे मी हा डायग्राम, आता हा मुंडा चार्टसुद्धा मी तुम्हाला समजावून सांगितलेला आहे. हा बाहीचा डायग्रामसुद्धा मी तुम्हाला समजावून सांगितलेला आहे. कटोरीचा डायग्रामसुद्धा असा बनवून ठेवायचा, जेणेकरून ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना कुठे काय आणि कसं घ्यायचं हे समजेल. इथे कटोरी कशी वाढवायची याचासुद्धा मी डायग्राम तुम्हाला समजावून सांगितलेला आहे. तुम्ही अशा नोट्स तयार करून ठेवा. इथे पहा कॅप हाईट किती उंचीमध्ये किती घ्यायची हे सुद्धा मी एकदम क्लिअर केलेलं आहे. याचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहेत. त्यामुळे काय होतं, अशा नोट्स बनवल्या की जरी काही आपलं विसरलं तरीही काय होतं, आपण अशा या नोट्स पाहिल्या की आपल्या लगेच लक्षात येतं. पहा इथे मी बाहेरुंदीचा चार्ट तयार करून ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हे करायचं, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. तर हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.